नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, अत्यंत निर्दयी आणि क्रूर हत्या Santosh Deshmukh यांची होऊन आज 78 दिवस झाले. अनेक सभा झाल्या, आंदोलनं झाले, अनेकांनी भेटी दिल्या आणि कालपासनं ग्रामस्थांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आज थोड्या वेळापूर्वी ॲडव्होकेट Ujjwal Nikam यांना सरकारी वकील म्हणून जबाबदारी दिली असून त्यांनी ती स्वीकारलेली आहे. मध्ये वाद होता, त्यांचा मुलगा हा Dhananjay munde यांचा वकील आहे, मग कसं, तर Santosh Deshmukh यांचे कुटुंबीय आणि धनंजय देशमुख यांनी आमचा त्यांच्यावर विश्वास आहे सांगितलं. अत्यंत धीम्या गतीनं आणि त्याच्यामध्ये Dhananjay munde यांचं नाव आल्यामुळं असेल किंवा काय असेल, म्हणावा तेवढा गृह खात्याला साजेशी या प्रकल्पाला गती नाही. शेवटी प्रकल्प म्हणजे हा एक गंभीर विषय आहे आणि जोपर्यंत या विषयातल्या आरोपींना शिक्षा होणार नाही तोपर्यंत लोकांचा लोकशाहीवरचा, पर्यायानं शासनावरचा, पर्यायानं गृह खात्यावरचा, पर्यायानं पोलीस यंत्रणेवरचा विश्वास राहणार नाही. एका बाजूला मॅनेज करणारे OSDला कडाडून विरोध करणारे, निर्भयपणे मत मांडणारे गृहमंत्र्यांनी हा विषय गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. निश्चित एका मिनिटात हा प्रश्न सुटणार नाही, पण अन्नत्यागाचा काल पहिला दिवस होता. यावेळा मराठा आंदोलनाचे नेते जरांगे पाटील यांनी भेट दिली, आमदार क्षीरसागर यांनी भेट दिली. ते काय म्हणलं ते तुम्ही ऐका. त्याच प्रकारे या संदर्भात धस यांनीही 4 दिवसापूर्वी भेट दिली होती. आज दमानिया आणि धस यांनी समाधान व्यक्त केलं, पण दमानिया यांनी खूपच वेळ सरकारी वकील लावायला झाला अशी खंत व्यक्त केली. मित्र हो, राजकारण किती घाणेरडं असतं, माणसं कशा पद्धतीनं असुरक्षित आहेत आणि कधीकधी असं वाटतं की रोटी कपडा मकान ह्या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष व्हावा म्हणून काही विषय शासन विरोधी पक्ष जेवण ठेवतं की काय, मध्येच नीलमताई गोरे काय बोलतात काय नाही, त्याच्यावर काय बोलतात, म्हणजे सगळं ताळ तंत्र सोडून दिलेलं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आमचा प्रयत्न विषयाच्या मुळासकट आपल्याला माहिती देण्याचा आहे. तुम्हाला या संदर्भात किंवा कुठल्या विषयासंदर्भात वाटत असेल तर आम्हाला कळवत चला, सांगत चला. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या संदर्भात सुप्रियाताई सुळे ह्या डे टू डे आपल्या देशमुख बंधूंच्या संपर्कात आहेत. आमचाही प्रयत्न जास्तीत जास्त या विषय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आहे. लोकांना रस नाही, पण ज्याचं जळतं त्याला कळतं. संवेदन शून्य समाज होत चाललेला आहे. आम्ही म्हणणार नाहीत की ह्या विषयाचा अभ्यास करावा, या विषयावर मत मांडावं. कदाचित वेगवेगळ्या वाहिन्याचे प्रतिनिधी तर तळ ठोकून आहेत. शेवटी हा विषय खरं म्हणजे विचार स्वातंत्र्य, लोकशाहीचं स्वातंत्र्य त्यामुळंच मानला जात आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आमचा प्रयत्न आहे की सवंग लोकप्रियता आणि भडक न बोलता फंडामेंटल मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. कृपया तुम्हीही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या परिसरातील किंवा तुम्हाला वाटणारे वेगवेगळे विषय सांगत चला. धन्यवाद, नमस्कार.